हॅलो गाईज, कशा आहात सगळे? मस्त ना? सो इथे मी चालली आहे डोंबिवली फडके रोडला. म्हणजे पाडव्याला ना तिथे अशी रॅली वगैरे निघते आणि खूप छान असतं. म्हणजे फुल फुल बोलतात ना असं ट्रेडिशनल वेअर सगळे करून येतात. प्रत्येकजण असे साडी घालून आले होते आणि मुलंसुद्धा मस्त आपलं कुर्ता वगैरे वगैरे, खूप छान वाटत होतं. मग हे ह्यांना ॲक्च्युली तिकडचं म्हणजे ते बातम्या बघतात, आपण बातम्या वगैरे बघत नाही. सो आपल्याला ह्याच्यातलं काहीच माहीत नाही, झिरो नॉलेज. म्हणजे मी स्पष्ट सांगते की मला माहीत नव्हतं की असं काय असतं. म्हणजे बोलतात ना, इतक्या वर्षापासून मुंबईत राहत राहत असूनसुद्धा मला या गोष्टीचं ना माहीत नव्हतं. Because बातम्या बघायचं मला खूप जास्त कंटाळा येतो. त्या बातम्यामधल्या हे एखाद्या हेडलाईन बघेन मी, बस झालं, मला अजून असं बघावंसं वाटत नाही कधी. घरात माझे पप्पा आणि माझे माझा भाऊ दोघं पण लावून बसायचे ना. मी आम्ही मी आणि माझी मम्मी, अरे काय ते बातम्या बघताय सारखं, दिवसभर तीच बातमी दाखवायला लागले, किती वेळ झाला तेच दाखवते, बदल कर, सिरियल लाव, असं आमचं असायचं. आणि हे सुद्धा आता दिवसभर बातम्या बघतात. मी आत्तासुद्धा त्यांना ते म्हणते, किती बातम्या बघताय, सोडा, बंद करा, लावा, मला सिरियल बघायचं, असं मी म्हणते अजूनसुद्धा. असं म्हणतात ना, बायकांना फक्त ते सिरियल आवडतात, त्या गोष्टीमध्ये बातम्या खूप कमी बघतात. पण हां, बातम्या बघायला मला असं रेग्युलर बघायला आवडत नाही, पण हां, असं बोलतात ना इन्स्टावरती वगैरे ए बी पी माझाला फॉलो केलं आहे मी, हां, त्याच्यावरती न्यूज आली, मग कुठलं इंटरेस्टिंग वाटलं की वाचतोय, बस झालं, इतकंच माहिती आहे, बाकी काही माहीत नसतं. सो हे असं न्यूजमध्ये आधीपासून बघत आलेत की डोंबिवलीला असं असतं. सो मला ते ना दोन दिवसापासून मागे लागलेले की आपण जायचं त्या दिवशी बघून येऊयात, सकाळी लवकर जाऊयात आणि ते लवकर सुरू होतं, सो त्या मोमेंटला आपण जाऊन येऊयात. सो इथे मस्त असे बोलतात ना बुलेटवरती काष्टा साडी वगैरे घालून मस्त असं नऊवारी मस्त नेसून आले होते. मी काष्टा अंगी आपली बोलतात ना थोडीशी ओल्ड लँग्वेज यूज केली मी. आणि इथे मस्त फोटो वगैरे चालू होते खूप लोकांचे, प्रत्येकजण वेगवेगळ्या गेटअपमध्ये आल्यासारखं होतं. छान म्हणजे खूप छान वाटत होतं. इतकी गर्दी होती, अफाट गर्दी होती. खूप सारे ॲक्ट्रेस आले होते. म्हणजे आम्ही फक्त पाच सहा जणांना बघितलं, जास्त जणांना बघितलं नाही because Keshav रडत होता. सो आम्ही निघालो. तिथे म्हणजे हास्य जत्रातले काही चार पाच ॲक्टर होते. फुलवंती पिक्चरमधली जी ॲक्ट्रेस आहे ना ती आली होती. तिचं मला नाव माहीत नाही आहे आता, मी असं आता मी मी सर्च करूनही तुम्हाला सांगू शकत होते, बट नाही माहिती तर नाही माहिती जे काय. पण हां, पण तिला असं माहिती आहे हां ही आहे, पण तिचं नाव माहीत नाही. पिक्चर बघितलं आहे फुलवंती पूर्ण पिक्चर, पण मला ना त्या ॲक्ट्रेसला मी ओळखत नाही, म्हणजे नाव माहीत नाही मला. आता मला खूप जण म्हणले की अरे हिला सांगायला पण लाज वाटत नाही आहे. नाही माहिती नाही माहिती ना बा. आणि आता इथे आपला बोलतात ना सूरज दादा आला किंवा सूरज चव्हाण आला असं म्हणू शकतो, बिग बॉस विनर. सो तोही आल्यानंतर ना मला दिसलं नव्हतं ॲक्च्युली. हे म्हणतात अरे सूरज आला, सूरज आला, बघ ते झापूक झुपूक लावले. मग मी बघायला लागली अरे काय आहे म्हणून. Then मला रिअल अच्छा त्याचा हात दिसला, मला कळालं की अरे सूरज आहे म्हणून.
म्हणजे मला दिसलं की नाही लवकर, म्हणजे इतकं मी लवकर लक्षही दिलं नव्हतं. ह्यांनी ह्यांचं लक्ष लगेच ह्यांचं गेलं. ह्यांनी बोलले बघ बघ आले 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 असं चालू होतं. सो त्याच्यानंतर खूप सारे नेते वगैरे पण आले होते, बट आम्हाला उशीर होत होता ना, सो आम्ही म्हटलं की निघूयात म्हणून एक थोडा वेळ दहा पंधरा मिनिटं थांबलो आणि मग आम्ही निघालो. हे बघा इथे असं कोणी ना कोणी सारखं येत होतं. आणि पुन्हा पुरणाचा स्वयंपाक करायचा होता म्हणून मग म्हटलं की निघूयात लवकर. सो आम्ही निघालो बॅक टू होम. आणि मग घरी आल्यावरती पुरणपोळ्याची तयारी करायची होती. सो म्हटलं पहिला चण्याची डाळ लावून घेऊया, मग नंतरला आपण आपलं कम्फर्ट झोनमध्ये येऊयात. हो, मग पहिला डाळ लावली आणि म्हटलं की I hope so की आज तरी माझ्या पुरणपोळ्या बऱ्या बनावेत. सो बघूयात काय होतंय. सो माझी डाळ लावून झालेली आहे. म्हणजे ना माप अर्धा किलो डाळ आणलेली होती ह्यांनी. सो पाव किलो घालू अर्धा किलो घालू विचार करत करत थोडं पाव किलोच्याही थोडंसं वर घातलं, म्हणजे थोडीशी एक्स्ट्रा दिली. हे म्हणजे बघा पाणी काढतो आपण, सो पाणी काढून ठेवलं डाळीचं, म्हणजे आपली कढी होईल. आणि इथे माझं पुरण होत होतं, इथे कढीची तयारी केली, पुरण रेडी. आणि मग मग इथे बोलतात ना गावी ना बटाट्याची भाजी किंवा वांग्याची भाजी बनवायची पद्धत आहे. म्हणजे मुंबईमध्ये आम्ही कधी असं बनवलं नाही, पण माझ्या मिस्टरांची म्हणजे आई आमच्या सासूबाई सारख्या बनवतात. मग ते म्हटलं की आता ह्यांना हे बोलले की भाजी बनवणार नाहीस? मी म्हटलं अरे भाजी का बनवू, अरे नाही तोंडी लावायला थोडी तरी. <laughs> म्हटलं ठीक आहे बाबा बनवते. म्हटलं तुम्ही तुमच्या मम्मीसारखं मला सांगायला लागलात म्हटलं. कारण की म्हणजे मला ॲक्च्युली कधीच म्हणजे त्यांचं असतं, म्हणजे त्यांचंही ॲक्च्युली बरोबर आहे, गोड गोड खाऊन मग थोडंसं तिखट थोडं तोंडीला लावायला म्हणून. सो म्हटलं आम्ही ॲक्च्युली कढी पितो, त्यामुळे गोड खातो आणि पुरणसोबत हे. आणि माझ्या पुरणपोळ्या खूप छान झाल्या होत्या, इतक्या छान झाल्या होत्या ना, म्हणजे फर्स्ट टाईम म्हणजे असं झालं मला. आणि मी खूप होप करत होती की आज ते माझ्या पुरणपोळ्या नीट होईल, कारण की कसं आईकडे कसं होतं, आई मला प सगळं पुरणचं सगळं रेडी करून द्यायची, सगळं म्हणजे आयतं मी पुरण पुरणपोळ्या करायचे म्हणून छान बनायचे. सो इथे माझं म्हटलं की आज तुम्हाला थोडंसं Home tour करून दाखवूयात. सो इथे ना घरात एंटर केल्यानंतर इथे डायरेक्टली म्हणजे लेफ्ट साईडला शू रॅक आहे. आणि मग बघा मी सकाळ सकाळ शूट केलं हे लवकर.
कारण की सकाळच्या प्रकाशामध्ये थोडंसं व्यवस्थित होतं, नंतर संध्याकाळी रात्री केलं ना तेवढं व्यवस्थित आणि क्लिअर दिसत नाही. हा माझा इतका फोटो आमच्या दोघांचा हा लग्नामधला खूप खराब होत होता, मला असं हे होत होतं म्हणून शेवटी त्याला मग मी थोडंसं कवर टाकून ठेवलं. हे बोलले कवर टाकून ठेव, ते किती खराब होतं आहे बघ म्हणत होते. आणि इथे माझं हे एवढं लावल्यामुळे खूप घर खूप कमी घाण होते, म्हणजे अजिबात होत नाही असं म्हणू शकते मी. बघा इथे पडदा लावल्यापासून ए सीची पण हवा व्यवस्थित लागते आम्हाला. इथे खेळणी पडले होते, केशव खेळत होता, सो त्याला हे गॅलरीमध्ये घेऊन बसले होते. म्हटलं की तू व्हिडिओ कर, आम्ही नाही येत व्हिडिओमध्ये म्हटले. म्हणजे ठीक आहे, म्हणजे यांना ॲक्च्युली व्हिडिओमध्ये यायला नको वाटतं, बोलतं की नको यार कसं ते असं बोलतात ते सारखं. म्हणजे मीच सारखं म्हणते की यार या व्हिडिओमध्ये तुम्ही पण दिसले पाहिजे, केशव पण दिसला पाहिजे, नको नको राहू दे तुझी व्हिडिओ तुझी राहू दे, आम्ही नको. तरी पण मी खूपदा व्हिडिओ घेते, त्यांना असं आवडत नाही, त्यांचं असतं की नको ना चांगलं वाटत नाही बोलत. सो इथे आमचा चहा पण चालू होता, मी चहा बनवून ठेवला होता आणि व्हिडिओ बनवेपर्यंत माझा चहा थंड झाला, पुन्हा गरम करून प्यावा लागला. इथे टॉयलेट आहे, इथे बाथरूम आहे, हे बेडरूमचा डोअर आहे. सो म्हटलं पहिला किचन दाखवूयात, किचन खूप घाण असतं माझं, बघू शकता तुम्ही. इथे सगळं म्हणजे डाळी आपलं सगळं सामान इथे ठेवलेलं आहे, लोणचं बनवलेलं लोणचंसुद्धा इथे आहे. इथे काजू बदाम काढले because मला काजू बदामाचे लाडू बनवायचे होते, खूप दिवसापासून पडले होते. सो म्हटलं की आज बनवून टाकूया. इथे सगळा पसारा पडलेला आहे, चहा केलेलं सगळं सगळं तसंच पडलेलं आहे. सकाळचं ऊन आहे बघू शकता. बहुतेक हे मी सकाळी साडेसात आठ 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 नऊला बहुतेक मी शूट केलं आहे. सो इथे सगळं माझी भाजीपाला वगैरे ठेवलेला आहे. काल पाडवा होता ना, म्हणून मग मी मस्तपणे देवावरती हार वगैरे आणून, म्हणजे असा हार रेग्युलर असं घालत नाही, आठवड्यातून एकदाच घालतो म्हणजे असं. पाडवा होता म्हणून काल व्यवस्थित सगळं पूजा वगैरे करून हार घातलेला होता. सो आज काय मी पूजा फक्त दिवा लावला असं बघा, देवा वगैरे धुवून नाही काढले होते मी. आणि मग इथे बेडरूम बऱ्यापैकी थोडंसं क्लीन आहे, नाहीतर खूप घाण राहतं बेडरूम माझं. मी घरात प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक काढलेले आहेत, म्हणजे स्वस्तिक नाही ना घरात निगेटिव्हिटी येत नाही म्हणून. म्हणजे बेडरूमपासून ते हॉलपर्यंत सगळीकडे, फक्त टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा सोडून बाकी सगळ्याकडे सगळ्या ठिकाणी तुम्हाला माझे स्वस्तिक दिसेल. बघा मी किती छान दिसत आहे, खूप सुंदर दिसत आहे मी. वा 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 वा. सकाळ सकाळचा चेहरा. आणि तेव्हा किती भिंत म्हणजे हे आपलं काच बघा किती खराब झाली आहे. आता हे व्हिडिओ केल्यामुळे मला कळालं, सो आता पुसून घ्यावं लागेल मला. इथे आमचा फोटो आहे, माझ्या आईने पप्पाने मला गिफ्ट दिलं होतं.
सो किचनमधलं म्हटलं तुम्हाला की हे पण दाखवा बघा, स्वस्तिक आहे. आणि इथे वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीन खूप जुन्या पद्धतीची, जुन्या आहे, जुनी आहे म्हणजे अशी. आणि इथे ना मला लग्नामध्ये मांडणी दिली होती ना, ती आहे. मग ती आता मी फेकू पण शकणार नाही ना असं, काही त्याची पण गरज पडते नाही. मग इथे माझा सगळं देवाचं सामान जे पण आहे ते सगळं मी तिथे ठेवलेलं आहे. म्हटलं तुम्हाला देवाला व्यवस्थित दाखवा. इथे बघा सगळं घाण पडलेलं आहे. इथे ना सगळं ते बोलतात ना, एवढी घाण पडते ती कितीही घासते जात नाही आहे ती. त्या प्लाऊडला चेंज करावं लागेल असं मला वाटायला लागलं, किंवा त्याच्यावरती कधी वेगळं करावं लागेल. आलं टाकून ट्राय केलं मी, नाही निघत आहे अजिबात. आणि हे म्हटलं गॅलरी दाखवूयात. गॅलरी इतकी क्लीन नसते because समोर ना बांधकामाचं काम चालू आहे, म्हणजे बिल्डिंग चालू आहे. सो इतकी धूळ येते ना बापरे. रोज तुम्ही जर मी नऊला पुसलं ना, पुन्हा अकरापर्यंत घाण साचून जाते. इतकं म्हणजे बोलतात ना धूळ येतो म्हणजे. इथे म्हणजे कचरा, ओला कचरा, सुका कचरा खूप असतो आमचा. सो तो आहे, कारण की बुधवार आणि रविवार फक्त आमचा सुका कचरा जातो आणि ओला कचरा रेग्युलर जातो. सो बघा घराचं लुक असं दिसतं. जास्त मोठं घर नाही आहे, खूप छोटंसं घर आहे. फॅन बघा घाण आहे तो, तो त्याच्यानंतर पुसला गेला होता फॅन. साडेनऊ वाजले, तुम्हाला घड्याळाचं टायमिंगही दिसत आहे. So bye bye.